तशी ही यंदाची दिवाळी स्वराज्यासाठी कमी गोडाचीच ठरली, कारण हिंदवी स्वराज्याची गुढी उभारणारा युगपुरुष अंथरुणाला खिळला होता. अवघी रयत जाणून होती की महाराजांचा हा आजार काही बरा होणार नाही आणि अखेर तो काळा दिवस उजाडलाच. 3 एप्रिल 1680, हनुमान जयंतीची टळटळीत दुपार.
हे महारुद्रा, माझ्या राजाला जप. आज तुझ्या आशीर्वादाची गरज आहे त्याला.
शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी.
तुम्ही अवघे आता बाहेर
दारुण.